आमच्या घराच्या बॅकयार्डमध्ये ना आम्ही भरपूर झाडं लावलेली आहेत, स्पेसिफिकली फुलांची. मला फुलांची झाडं खूप आवडतात आणि आम्ही जातोय एक आठवड्याच्या कॅनडाच्या ट्रिपवरती. इथे आहे टेम्परेचर अराउंड 35 ते 40 डिग्री सेल्सिअस आणि जर या झाडांना पाणी नाही घातलं तर ते मरून जातात. मग आता करायचं काय? म्हणून एक सोलारवर चालणारी ना water system, water dripping system आम्ही एक विकत घेतली आहे. तर म्हटलं तुम्हाला दाखवते पटकन ती कशी आहे. हे असं सोलारवर चालणारं छोटंसं एक मशीन येतं. या डिव्हाइसमध्ये ना तुम्ही तुमचा टाइम सेट करायचा, क्लॉक, त्यानंतर स्टार्ट टाईम आम्ही संध्याकाळी 8:30चं ठेवलेलं आहे. त्यानंतर किती मिनिट पाणी टाकायचं आहे आणि किती तासांनंतर टाकायचं आहे. तर एव्हरी 5 आवर्स 2 मिनटासाठी हे वॉटर सिस्टम चालू होतं आणि ते झाडांना ॲटोमॅटिक पाणी टाकतं. आता ते कसं करतात ते बघूया. तर इथे बघू शकता दोन पाईप आहेत. एक पाईप पाण्यामधून इकडे कनेक्ट केला आहे आणि दुसरा पाईप इथून सगळ्या कुंड्यांमध्ये सोडला आहे. आम्ही काय केलं, आमच्याकडे ना एक अशी रिकामी कुंडी होती, त्याच्यामध्ये पाणी ड्रिप होत राहील असं ऑलरेडी एक कनेक्शन आमच्या साईडच्या बाजूच्या नळातून त्याला देऊन ठेवले. त्यामुळे त्यामध्ये कंटिन्यू पाणी राहील, यातलं पाणी संपणार नाही. इथून ते पाणी घेणार आणि सगळीकडे सोडणार. तर हा जो पाईप असतो हा आपल्या साध्या कात्रीने कट करायचा. त्याच्यासोबत असे टी पॉईंट दिलेले असतात आणि एक वॉटर सिस्टमचं दिलेलं असतं, त्याला जोडायचं आणि ते त्याच्यामध्ये लावायचं. एकदम सोपी पद्धत आहे. आता आम्ही हे पहिल्यांदाच ट्राय करतोय, सो let's see आम्ही ज्यावेळेस एक आठवड्यानंतर परत येतो त्यावेळेस या झाडांची काय हालत झालेली असते.
One week later.
आज आहे 12 ऑगस्ट, मंगळवार आणि आम्ही आलो आहोत कॅनडावरून. अँड ये कुंड्या एकदम व्यवस्थित आहे, सगळ्या झाडांना पाणी मिळालेलं आहे, कोणतीही झाडं मेली नाही आहेत. सो येस, जर तुम्ही टेक्साससारख्या राज्यात राहत असाल जिथे तुम्ही वॅकेशनवर जाताय, तुमचं गार्डन आहे आणि तुम्हाला जर पाणी झाडांना कसं पडेल याची चिंता असेल तर असं डिव्हाइस घेऊ शकता. It is not a paid promotion. हे जस्ट मला आवडलं म्हणून तुमच्यासोबत शेअर करते आहे.